श्री गणेशाय नमः. श्री स्वामी समर्थ. आज आपण सुंदरकांडातला 33वा सर्ग वाचूया. राक्षसीचे ते म्हणणे ऐकून राक्षसराज रावण भडकलेल्या चितेप्रमाणे क्रोधाने पेटून उठला. त्याचे डोळे रोषाने गरगर फिरू लागले. क्रोधित झालेल्या रावणाच्या डोळ्यातून अश्रुबिंदू ओघळू लागले. ते संतापाचे अश्रू होते. ते अश्रू म्हणजे जणू प्रज्वलित झालेल्या दोन दीपकामधून आगीच्या ज्वालेबरोबर झळकणारे तेलाचे थेंब होते. त्या महातेजस्वी निशाचराने हनुमानाला कैद करून आणण्यासाठी आपल्याप्रमाणेच वीर असलेल्या किंकर नावाच्या राक्षसांना जाण्याची आज्ञा दिली. राजाज्ञा होताच 80,000च्या संख्येने असलेले वेगवान किंकर हातात कूट आणि मुदगर घेऊन त्या भवनाबाहेर पडले. त्यांच्या दाढा महान, पोटे मोठी आणि रूपे भयानक होती. ते सर्वच्या सर्व महाबली, युद्धाभिलाषी आणि हनुमानाला पकडण्यासाठी उत्सुक असलेले राक्षस प्रमादावनाकडे निघाले. त्या वनाच्या दाराशी ते पोहोचले तेव्हा वानरवीर तेथे उभा असलेला त्यांना दिसला. तेव्हा ते महान वेगवान निशाचर त्याच्यावर चहूबाजूंनी तुटून पडले. जणू पतंगांनीच आगीवर झेप घेतली. विचित्र गदा, सोन्याने मढविलेले परिघ आणि सूर्याप्रमाणे प्रज्वलित झालेले बाण यांचा प्रयोग करीत त्यांनी हनुमानावर चढाई केली. हातात प्रास आणि तोमर घेऊन मुदगर, पट्टिश आणि शूलांनी सुसज्ज झालेले ते राक्षस अचानकपणे हनुमानाला चहूबाजूंनी घेरून त्याच्या समोर उभे ठाकले. तेव्हा पर्वतप्राय विशाल शरीर असलेल्या तेजस्वी हनुमान आपली शेपटी जमिनीवर आपटून अत्यंत जोराने गर्जना करू लागला. पवनपुत्र हनुमान अत्यंत विशाल शरीर धारण करून आपली शेपटी वारंवार आपटू लागला आणि त्या आवाजाने लंका दुमदुमून टाकू लागला. त्याची शेपटी आपटल्याचा गंभीर ध्वनी खूप दूरपर्यंत निनादत होता. त्यामुळे भयभीत होऊन पक्षी आकाशातून खाली कोसळत होते. त्यावेळी हनुमानाने उच्च स्वराने घोषणा केली. तो म्हणाला, अत्यंत बलवान असलेल्या श्रीरामांचा आणि महाबली लक्ष्मणाचा जय जयकार असो. श्री रघुनाथांद्वारा सुरक्षित असलेल्या वानरराज सुग्रीवाचाही विजय असो. सहजपणे पराक्रम करणाऱ्या कोसल नरेश श्रीरामांचा मी दास आहे. माझं नाव हनुमान. मी वायूचा पुत्र तसंच शत्रू सेनेचा संहार करून संहारक म्हणून ओळखला जातो. जेव्हा मी हजारो वृक्षांचा आणि दगडांचा वर्षाव करू लागेन, तेव्हा त्यावेळी सहस्र रावण एकत्र आले तरी युद्धात माझ्याशी बलाची बरोबरी करू शकणार नाही. मी ही लंकापुरी कोणत्या होत्याची नव्हती करून टाकीन. मिथिलेश कुमारी सीतेला प्रणाम केल्यानंतर मी सर्व राक्षसांच्या डोळ्यांसमोर माझं कार्य सिद्धीस नेऊन दाखवीन. हनुमानाची ती गर्जना ऐकून सर्व राक्षस भयशंकित झाले. त्या सर्वांनी हनुमानाकडे निरखून पाहिले. तो संध्याकाळच्या उन्नत मेघासारखा लाल तसेच विशालकाय दिसत होता. हनुमानाने आपल्या स्वामीचे नाव घेऊन स्वतःच आपला परिचय करून दिलेला होता. त्यामुळे राक्षसांना त्याला ओळखण्यास कोठलाच प्रत्यवास करावा लागला नाही. ते नाना प्रकारच्या शस्त्रास्त्रांचा प्रहार करीत चहूबाजूंनी त्याच्यावर तुटून पडले. त्या शूरवीर राक्षसांनी सगळीकडून घेरल्यावर महाबली हनुमानानेही फाटकापाशी ठेवलेला एका भयंकर लोहपरिघ उचलला. मग ज्याप्रमाणे विनतानंदन गरुडाने सुटकेची धडपड करणारे साप पंजाने दाबून ठेवले होते, त्याप्रमाणे तो परिघ हातात घेऊन हनुमानाने त्या निशाचरांचा संहार करण्यास प्रारंभ केला. वीर पवनकुमार तो परिघ घेऊन आकाशात संचार करू लागला. ज्याप्रमाणे सहस्रनेत्रधारी इंद्र आपल्या वज्राने दैत्यांचा वध करतो, त्याचप्रमाणे त्याने त्या परिघाने समोर आलेल्या सर्व दैत्यांचे निर्दालन केले. त्या किंकर नाव धारण करणाऱ्या राक्षसांचा वध करून महावीर पवनपुत्र हनुमान युद्धाच्या आकांक्षेने पुन्हा त्या फाटकापाशी उभा राहिला. त्यानंतर तेथे त्या भयानक भयापासून मुक्त होऊन पळून गेलेल्या काही राक्षसांनी जाऊन रावणाला किंकर नावाचे सर्व राक्षस मारले गेले हे वृत्त निवेदन केले. राक्षसांची ती विशाल सेना मारली गेलेली पाहून राक्षसराज रावणाचे डोळे संतापाने लाल झाले. त्यानंतर त्याने प्रहस्ताचा पुत्र तिकडे पाठविला. त्याच्या पराक्रमाला तुलनाच नव्हती. त्याला युद्धात पराभूत करणे नितांत कठीण होते. तो प्रहस्तपुत्र हनुमानाशी युद्ध करण्यासाठी निघाला. इकडे किंकरांचा वध केल्यावर हनुमान पुन्हा विचारात पडला की मी हे वन तर उजाड करून टाकलं, परंतु हा चैत्य प्रासाद नष्ट करावयाचा राहिला आहे. आता आज मी या चैत्य प्रासादाचा देखील विध्वंस करून टाकतो. मनातल्या मनात असा विचार करून पवनपुत्र वानरश्रेष्ठ हनुमान आपल्या बलाचे प्रदर्शन करीत मेरू पर्वताच्या शिखराप्रमाणे उंच असलेल्या त्या चैत्य प्रासादावर उडी मारून चढला. त्या पर्वतप्राय अशा आकाशाला भिडू पाहणाऱ्या प्रासादावर चढून महातेजस्वी वानरयूथपती हनुमान नुकत्याच उगवलेल्या प्रतिसूर्याप्रमाणे शोभू लागला. त्या उंच प्रासादावर आक्रमण करून दुर्धर्ष वीर हनुमान आपल्या सहज शोभेने प्रज्वलित होणाऱ्या पारियात्र पर्वताप्रमाणे प्रतीत होऊ लागला. तो तेजस्वी पवनकुमार विशाल शरीर धारण करून लंका प्रतिध्वनित करीत धाष्टर्याने तो प्रासाद तोडू फोडू लागला. जोरजोराने होणारा तो तोडफोडीचा आवाज कानावर आदळून त्यांना बहिरे करून टाकीत होता. त्यामुळे मूर्छित होऊन तेथील पक्षी आणि प्रासादाचे रक्षक देखील पृथ्वीवर कोसळले. त्यावेळी हनुमानाने पुन्हा घोषणा केली की अस्त्रविद्या पारंगत भगवान श्रीरामांचा आणि महाबली लक्ष्मणाचा विजय असो. श्री रघुनाथांच्या संरक्षणाखाली असलेल्या राजा सुग्रीवाचा देखील विजय असो. मी सहजपणे महान पराक्रम प्रकट करणाऱ्या कोसल नरेंद्राचा, श्रीरामांचा दास आहे. मला हनुमान म्हणतात. मी वायुपुत्र असून शत्रुसेनेचा संहार करण्याचं समर्थ सामर्थ्य अंगी बाळगतो. जेव्हा मी हजारो वृक्षांची आणि दगडांनी प्रहार करावयास सुरुवात करीन तेव्हा हजारो रावण उभे ठाकले तरी माझ्याशी युद्ध करण्यास टिकणार नाही. मी ही लंकापुरी उद्ध्वस्त करून टाकीन आणि मैथिलीला प्रणाम केल्यानंतर सर्व राक्षसांच्या दृष्टीसमोर आपलं कार्य सिद्ध करून दाखवीन. असे म्हणून चैत्यप्रासादावर उभा असलेला विशालकाय वानरयूथपती हनुमान राक्षसांच्या मनात भय उत्पन्न करीत भयानक आवाजात गर्जना करू लागला. त्या भीषण गर्जनेने शेकडो प्रासाद रक्षक बाहेर धावले. नाना प्रकारचे प्रास, खड्ग आणि परशु ही आयुधे घेऊन ते सज्ज झालेले होते. त्या विशालकाय राक्षसांनी त्या सर्व शस्त्रांचा प्रहार करीत तेथे असलेल्या पवनकुमार हनुमानाला घेरले. विचित्र गदा, सोन्याचे पत्रे जडविलेले परिघ आणि सूर्यतुल्य तेजस्वी बाणांनी सुसज्ज झालेले ते सर्वजण त्या वानरश्रेष्ठ हनुमानावर चढाई करून आले. वानरश्रेष्ठ हनुमानाला चहूबाजूंनी घेरून उभा राहिलेला राक्षसांचा तो महान समुदाय गंगेच्या पाण्यात असलेल्या मोठ्या भोवऱ्याप्रमाणे भासत होता. तेव्हा राक्षसांना अशा प्रकारे आक्रमण करताना पाहून पवनकुमार हनुमानाने क्रुद्ध होऊन मोठे भयंकर रूप धारण केले. त्या महावीराने त्या प्रासादाचा एक सुवर्णभूषित खांब मोठ्या वेगाने उखडला. त्या खांबाला शतधारा होत्या. तो खांब उखडून त्या महाबली वीराने तो घुमविला आणि तो खांब फिरवल्यावर त्यामधून अग्नी प्रगट झाला. त्यामुळे त्या प्रासादाने पेट घेतला. प्रासाद जळताना पाहून वानरयूथपती हनुमानाने वज्राने असुरांचा संहार करणाऱ्या इंद्राप्रमाणे त्या शेकडो राक्षसांना त्या खांबानेच यमसदनास पाठविले आणि स्वतः आकाशात स्थित होऊन तो बोलू लागला, राक्षसांनो, सुग्रीवांच्या अंकित राहणारे माझ्याप्रमाणेच असलेले सहस्रावधी विशालकाय बलवान वानरश्रेष्ठ सगळीकडे पाठविण्यात आलेले आहेत. मी आणि इतर सर्व वानर सगळ्या पृथ्वीवर संचार करीत आहोत. कुणात 10 हत्तींचं बल आहे तर कुणात 100 हत्तींचं. कितीतरी वानर सहस्र हत्तीप्रमाणे बलविक्रमसंपन्न आहेत. तुमचं बल पाण्याच्या वेगवान प्रवाहाप्रमाणे असह्य आहे. कित्येक जण वायूप्रमाणे बलशाली आहेत आणि कितीतरी जण वानरयूथपती आपल्या ठायी असीम बल धारण करून आहेत. दात आणि नख हीच ज्यांची आयुधं आहेत, अशा अनंत बलशाली शेकडो, हजारो, लाखो आणि कोट्यवधी वानरांनी घेरलेला वानरराज सुग्रीव जेव्हा इथं आगमन करील तेव्हा त्याच्या ठिकाणी तुम्ही सर्व निशाचरांचा संहार करण्याचं सामर्थ्य असेल. आता ना ही लंकापुरी राहील, ना तुम्ही लोक राहाल आणि ना तो रावण राहू शकेल. ज्यानं इक्ष्वाकुवंशी वीर महात्मा श्रीरामांशी वैर केलं आहे तो आता या पृथ्वीतलावर राहू शकणार नाही. राक्षसराज रावणाच्या आज्ञेला अनुसरून प्रहस्ताचा बलवान पुत्र जंबूमाली हातात धनुष्य घेऊन राजमहाला बाहेर पडला. त्याच्या दाढा कराल होत्या. त्याने लाल रंगाचे वस्त्र परिधान केले होते आणि रक्तवर्णी फुलांची मालाच तो ल्याला होता. त्याला गळ्यात सुंदर हार आणि कानात सुंदर कुंडले शोभत होती. त्याचे डोळे गरगर फिरत होते. तो विशालकाय क्रोधी राक्षस संग्रामात दुर्जय म्हणून प्रसिद्ध होता. त्याचे धनुष्य इंद्रधनुष्याप्रमाणे विशाल होते. त्यामधून सुटणारे बाण देखील नितांत सुंदर होते. जेव्हा तो वेगाने त्या धनुष्याची प्रत्यंचा खेचत असे तेव्हा त्याच्यामधून वज्र आणि अशनीप्रमाणे गडगडाट निर्माण होत असे. त्या धनुष्याचा महान त्या धनुष्याच्या महान टणत्काराने संपूर्ण दिशा विदिशा निनादित झाल्या होत्या. आकाश एकाकी दुमदुमून गेले. तो गाढवे जुंपलेल्या रथावर बसून आला होता. त्याला पाहून वेगवान हनुमान मोठा प्रसन्न झाला आणि जोरजोराने गर्जना करू लागला. महातेजस्वी जांबुमालीने महाकपी हनुमानाला फाटकाच्या तोंडाशी उभा ठाकलेला पाहून तीक्ष्ण बाणांनी त्याचा वेध घेण्यास सुरुवात केली. त्याने अर्धचंद्राकार बाणाने त्याच्या मुखावर, कर्णी नामक एका बाणाने मस्तकावर आणि 10 नाराच बाणांनी त्या कपीश्वराच्या दोन्ही भुजावर मोठ्या जखमा केल्या. त्या बाणांनी घायाळ झालेले हनुमानाचे लाल मुख शरद ऋतूतल्या सूर्याच्या किरणांनी विद्ध होऊन उमललेल्या लाल कमळाप्रमाणे शोभून दिसू लागले. रक्तरंजित झालेले त्याचे रक्तवर्णी मुख जणू आकाशात लाल रंगाच्या विशाल कमळाला सुवर्णमय जलाच्या थेंबांनी शिडकावा करावा असे शोभून दिसत होते. राक्षस जंबुमालीच्या बाणांनी विद्ध झालेला हनुमान महाकपी अत्यंत क्रुद्ध झाला. त्याने आपल्या जवळच दगडांची एक मोठी थोरली शिळा पडलेली पाहिली. मग तीच वेगाने उचलून त्या बलवान वीराने अत्यंत जोराने त्या राक्षसाच्या दिशेने फेकली. परंतु क्रोधाने भरलेल्या त्या राक्षसाने 10 बाण सोडून ती प्रस्तरशिला भेदून टाकली. आपला तो वार व्यर्थ गेलेला पाहून प्रचंड पराक्रमी आणि बलशाली असलेल्या हनुमानाने एक विशाल सालवृक्ष उपटला आणि तो फिरविण्यास सुरुवात केली. त्या महान बलशाली वानरवीराला सालवृक्ष घुमवताना पाहून महाबली जंबुमालीने त्याच्यावर खूपशा बाणांचा वर्षाव केला. त्याने 4 बाणांनी त्या सालवृक्षाचा भेद केला. 5 बाणांनी हनुमानांच्या बाहूंना जखमा केल्या. एका बाणाने त्याच्या छातीत तर 10 बाणांनी त्याच्या दोन्ही स्तनांच्या मध्यभागी जखम केली. बाणांनी हनुमानाचे सर्व शरीर रक्ताळले. मग त्याचा क्रोध अनावर झाला आणि त्याने तो परिघ उचलून त्याला अत्यंत वेगाने घुमविण्यास सुरुवात केली. अत्यंत वेगवान आणि उत्कट बलशाली हनुमानाने वेगाने फिरविलेला तो परिघ जांबुमालीच्या छातीवर फेकून मारला. मग मात्र जांबुमालीच्या मस्तकाचा ठावा ठिकाणाच राहिला नाही. ना भुजा वाचल्या, ना गुडघे बचावले, ना धनुष्य वाचले, ना रथ, ना घोडे दिसत होते, ना बाण. वेगपूर्वक सोडलेल्या त्या परिघाने मारला गेलेला महारथी जांबुमाली चूर्ण होऊन पडलेल्या वृक्षाप्रमाणे जमिनीवर कोसळला. महाबली किंकर आणि जांबूमाली सर्वच जण मारले गेलेले ऐकून रावणाला अत्यंत क्रोध आला. त्याचे डोळे रोषाने रक्तवर्णी झाले. महाबली प्रहस्तपुत्र जांबूमाली मारला गेला या वार्तेने निशाचरराज रावणाचे रोषाने लाल झालेले नेत्र गरगरा फिरू लागले. त्याने त्वरित आपल्या मंत्र्यांच्या पुत्रांना युद्धास सज्ज होण्याची आज्ञा दिली. ते मंत्रीपुत्र मोठे बलवान आणि पराक्रमी होते. इथे 33वा सर्ग पूर्ण झाला. उद्या आपण 34वा सर्ग वाचूया. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करून बेल आयकन क्लिक करा. कमेंटमध्ये जय श्रीराम लिहा. धन्यवाद. जय जय श्रीराम.